साहेब, मला सांगा, उद्या पडवे जिल्हा परिषद गटामध्ये पक्षप्रवेश सोहळा संपन्न होणार होता, मात्र तो असं समजतंय की तो काही कारणामुळे हा पुढे करण्यात आलाय, तर मूळ कारण काय?
या पडवे जिल्हा परिषद गटाचा मेळावा हा आम्ही या महाराष्ट्राचे उद्योगमंत्री आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री श्री उदयजी सामंत यांच्या अधिपत्याखाली आम्ही तो घेणार होतो. तर तो त्या मेळाव्याची तारीख ही 4 तारीख उद्याची ठरलेली होती. परंतु आजच मला उद्योगमंत्री उदयजी सामंत यांचा फोन आला की सदरचा मेळावा आपण पुढे घेऊया. तर मी म्हटलं, साहेब, आपण मेळावा पूर्ण सजलेला आहे, मेळावा पूर्ण ताकदीनिशी आपण करतोय, तर पुढे घेऊ नका, माझी त्यांना विनंती होती. परंतु मग त्याच्यातलं कारण मला त्यांनी सांगितलं की महाराष्ट्राची उद्योग पॉलिसी ठरते आणि या उद्योग पॉलिसीसाठी मला जे कोणी उद्योगमंत्री, जे कोणी उद्योग व्यवसाय करणारी जी मंडळी आहे ती संपूर्ण एकत्र येऊन या महाराष्ट्राची उद्योग पॉलिसी ठरत आहे आणि त्या पॉलिसीमुळे ते महाराष्ट्राचे उद्योगमंत्री असल्या कारणाने त्यांना त्या ठिकाणी हजर राहावं लागतंय. आणि म्हणून म्हणाले की महेशजी, हा मेळावा थोडासा मी तुम्हाला तारीख वेळ देईन तेव्हा आपण घेऊया. हेच एवढंच कारण त्या पाठीमागचं आहे. परंतु आम्ही या मेळाव्याची पूर्व जय्यत तयारी केली होती. जवळजवळ 2000च्या वरती या मेळाव्याला सर्व मंडळी उपस्थित राहिली होती. शेकडो कार्यकर्ते, शेकडो म्हणण्यापेक्षा जी कोणी मंडळी उपस्थित राहणार आहे ती सर्व प्रवेश करतीच होती. याच्यामध्ये विद्यमान एक आमचे सभापती सुद्धा प्रवेश करणार आहेत, हा माजी सभापती प्रवेश करणार आहेत, अनेक शाखा प्रमुख प्रवेश करतील, अनेक सरपंच प्रवेश करतील, विद्यमान काही सरपंच सुद्धा आपल्या बरोबर या वेळेला प्रवेश करणारे आहेत, उपसरपंच आहेत आणि कट्टर जे काही शिवसेनेमध्ये लोक होती उबाठामध्ये ती अशी अनेक मंडळी या निमित्तानं सामंत साहेबांवर विश्वास ठेवून ही सर्व मंडळी प्रवेश करणार आहेत.
माजी सभापती.
साहेब, अजून कोणत्या कोणत्या पक्षातून प्रवेश होणार आहे?
तुम्हाला सांगतो, उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या गटातली तर मंडळी असंख्यच आहेत. त्याचप्रमाणे माझ्याबरोबर राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार या गटातली मंडळी सुद्धा माझ्यावर प्रवेश करते आणि भारतीय जनता पार्टीमधले सुद्धा लोक आपल्याबरोबर प्रवेश करतायत.
आता हा जो पक्षप्रवेश सोहळा होणार आहे हा ह्याच महिन्यात होणार आहे की उद्योगमंत्री तारीख देतील त्यावेळी तो डिक्लेअर होणार आहे?
खरं सांगायचं तर माझी इच्छा होती की याच महिन्यात घ्यावा म्हणून, परंतु शेवटी उद्योगमंत्री आहेत, त्यांच्या विचाराने ते जी तारीख देतील त्या तारखेला आम्ही निश्चित योग्य वेळी तो प्रवेश घेऊ.
मला सांगा, हा जो पक्षप्रवेश सोहळा होणार आहे हे गुहागरच्या विद्यमान आमदारांना धक्कादायक बाब होणार आहे की कसं काय?
कसं असतं, कोणाला धक्का द्यायचा आणि कोणाला धक्का नाही द्यायचा हा विषय महत्त्वाचा नाही आहे, परंतु जी मंडळी ग्राउंड लेवलला काम करतात आणि जी लोक घराघरात जाऊन काम करतात त्या लोकांच्या पाठीमागे जनता ही उभी राहते. हे मी याच्या आधी विद्यमान आमदार जेव्हा होते त्यांच्या विरोधात सुद्धा त्यावेळेला मी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडून आणलेल्या होत्या. या वेळेलाही मी शिवसेना शिंदे गटाचं काम करणार आहे पालकमंत्र्याच्या नेतृत्वाखाली. नक्कीच मी तुम्हाला आज ग्वाही देतो की हा पुन्हा जिल्हा परिषद जो गट आहे हा शिवसेनेमय होईल. त्यावेळेलाही मी शिवसेना धनुष्यबाण हातात घेऊन होतो, त्याच धनुष्यबाणावर मी त्यावेळेला निवडणूक लढलो होतो आणि या वेळेला सुद्धा मी शिवसेनेचं धनुष्यबाण घेऊन आहे. त्याच्यामुळे मला काही कुठली अडचण दिसत नाही असं मला वाटतं.
ठीक आहे, धन्यवाद.